नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आज धुळे जिल्ह्यामध्ये एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा काढण्यात आला. आपण जाणून घेऊया, वारंवार दलितांवर होणारे अत्याचार, पत्रकारांवर होणारे अत्याचार हे रोखण्यासाठी प्रशासन असतं, परंतु आज धुळे जिल्ह्यामध्ये एक अशी भूमिका झाली की आंबेडकरी चळवळ ही रस्त्यावर आली. तो काय सांगणार, वारंवार दलितांवर अन्याय अत्याचार होतो, त्याप्रती आज आपण एक मोर्चा आयोजित केला होता, काय सांगणार, काय विषय होता?
असा जे बारीकराव जे आपण म्हणून त्यांच्या ऑफिसावर ते ऑफिसमध्ये त्यांच्यावर जो आठ दहा दिवसापूर्वी जो हल्ला झाला, तर जो हल्ला करणाऱ्यांनीच चार पाच दिवसापूर्वी मोर्चा काढला आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी केली काही नसताना. तर आमचं एवढं मत होतं बा जे गुन्हेगार पोलीस स्टेशनमध्ये येऊन इथं साहेबांसमोर उभे असतात तरी पोलीस प्रशासन हे त्यांना अटक करत नाही. त्यामुळे आम्ही धुळे शहरातले तमाम दलित जनतांनी ठरवलं तर आपल्याला एक दलित समाजाकडून एक मोर्चा काढून शासनाला एक जबाब द्यायचा आहे बा, एका चांगल्या व्यक्तीवर तुम्ही असे खोटे नाटे आरोप करून तुम्ही हे करताय बा. त्यामुळे आम्ही धुळे शहरातून सर्व आया बहिणी तरुण बांधव सर्व धुळे शहरातून कानाकोपऱ्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून ते संपूर्ण धुळे शहरातून हा एक भव्य मोर्चा निघालेला आहे. आणि याच्या पुढे कोणताही शासकीय अधिकारी हो, तो कोणताही जाती धर्मीय असो, कोणावर अन्याय झाला तर दलित समाज हा शांत बसणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
तर काय सांगणार भाऊ, वारंवार दलितांवर अन्याय होतो, असाच एक प्रकार आता ज्याच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांनी अशी मागणी केली की पाईकराव यांच्यावर चौकशी झाली पाहिजे, काय सांगणार?
जो प्रशासकीय अधिकारी पाईकराव यांच्यावर हल्ला झालेला आहे त्यांनी तर स्वतःच निवेदन देऊन स्वतःच चौकशीची मागणी, माझी स्वतःची चौकशी करून घ्या, याच्यात काय आढळलं तर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं पाईकराव स्वतः बोललेले आहेत. पण ज्या पाईकराव साहेबांवर ज्यांनी हमला केलेला आहे त्यांना पर्यंत अटक न होता त्यांच्याच बाजू मांडून ऐकून घेण्याचा प्रशासन प्रयत्न करत आहे. याच्यासाठी दलित समाजाने जो मोर्चा काढलेला होता युवकांनी, त्याला भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि याच्या पुढे जर कुठल्याही समाजाचा अधिकारी किंवा कुठल्याही समाजाचा कोणावर अन्याय अत्याचार होत असेल तर दलित समाज किंवा आंबेडकरी चळवळीतले जे पण युवक असतील ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरतील आणि जसं तसं उत्तर दिलं जाईल.
या ठिकाणी पत्रकारांवर देखील हल्ला झाला होता, आपल्यासोबत पत्रकार बांधव देखील आहे. तर काय सांगणार, पत्रकारावर हल्ला झाला आणि त्या, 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 त्याला काही भूमाफियांनी मारहाण केली, काय सांगणार?
महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झालेला आहे, त्याच्यामध्ये संतोष देशमुख गेला. त्याच्यानंतर आंबेडकरी चळवळीचा वडार समाजाचा तो आमचाच भाऊबंद होता सोमवंशी, त्याला देखील मारण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं बिहार होतोय का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने धुळ्यामध्ये पाईकरावांवर ज्या पद्धतीने सरकारी कर्मचारी कर्मचारी असताना ऑफिसमध्ये जाऊन गाव गुंड ज्यांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. ते गुन्हेगार आहेत. त्यांची केस हिस्ट्री जर आपण बघितली तर त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ते हिस्ट्री सीटर आहेत, तरी देखील त्या लोकांनी ऑफिसमध्ये जाऊन दहा बारा लोकांनी त्या पाईकरावांना मारलेला आहे. तो सीसीटीव्ही बाहेर आलेला आहे आणि तो मीच माझ्या मोबाईलवरून तो फॉरवर्ड देखील केलेला आहे. दुसरी गोष्ट, ते पोलीस प्रशासनाजवळ बसतात. एक जण मोठा व्यक्ती, मी त्याचं नाव घेत नाही, धुळ्यातला मोठा व्यक्ती एस पी जवळ बसतो, मंत्रालयातनं फोन येतो आणि त्याच्यानंतर फक्त तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होतो. तीनशे त्रेपन्न ई अ जर दाखल झाला असता तर त्यांना अटक होऊन कमीत कमी पंधरा दिवस तरी पी सी आणि एम सी आर मिळाला असता, परंतु तात्काळ त्यांना त्या ठिकाणी जामीन मिळालेले. याचा अर्थ प्रशासन आणि गुंड हे मिलीभगत झालेली आहे. धुळ्याची जी प्रशासन प्रक्रिया आहे याच्यावर आता शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पत्रकावर ज्या पत्र पत्रकारांवर ज्या पद्धतीने हल्ला झालेला आहे ते भूमाफिया, आम्ही अनेक प्रकारची आंदोलनं केली आहे, कलेक्टरांना सांगितलेलं आहे, एस पीना सांगितलेलं आहे. आणि धुळे शहरामध्ये जे गुंडांची माफिया प्रक्रिया जी आहे, जे पोलीस ज्यांनी मोर्चा काढलेला आहे त्यांची जर केस हिस्ट्री बघितली तर त्याच्यामध्ये ऐंशी टक्के हे भूमाफिया आहे, गर्भ विकणारे आहे, भंग विकणारे आहे. आणि धुळ्यामध्ये येणारा जो काही गुजरात मधला माल आहे, एम पी मधला माल आहे, हे सर्व उतरवणारे हेच लोक आहे. याच्या आम्ही प्रूफ देणार आहे. आणि जर अशी प्रकारची प्रक्रिया जर नेहमी चालत असेल तर या ठिकाणी दलित समाज हा शांत बसणार नाही.
या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीच्या अ, मारहाण झाली, पाईकराव साहेब जे तहसील कार्यालयामध्ये त्यांचे अ, मुलगा आपल्या सोबत आहे, काय सांगणार? आज समाज तुझ्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये उभा होता, काय सांगणार समाजासाठी?
सर्वप्रथम समाजाचे सर्व मी धन्यवाद करू इच्छितो. मी त्यांचा ऋणी आहे. मी व माझे पाईकराव परिवार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर आग्रा रोड व कलेक्टर ऑफिसपर्यंत सहकार्य केलं व मोर्चा निघाला.
तुम्ही बघू शकता, पाईकराव यांचा हा मुलगा आहे आणि यांनी समाजाचा आभार देखील व्यक्त केलाय. संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे अशी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा देखील करण्यात आला. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.